भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या रक्षाबंधन सणाचे औचित्य साधून पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा वडगाव शेरी विधानसभा मतदार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सतीश म्हस्के यांनी कळस आळंदी रोड येथील भारतीय संरक्षण विभागाच्या बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुप TB2 आर्मीचे शूरवीर जवान तसेच ग्रेट सेंटर BROचे जवान, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग तसेच कळस विश्रांतवाडी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना राखी बांधण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या प्रसंगी बोलताना सतीश म्हस्के यांनी सांगितले की भारत मातेचे संरक्षण करण्यासाठी सीमेवर आपले सबंध आयुष्य पणाला लावणारे फौजी जवानांना सणवाराला आपल्या गावी जाता येत नाही किंवा त्यांच्या बहिणी, कुटुंब यांना भेटायला येऊ शकत नाही. ही खंत त्यांच्या मनात राहू नये तसेच त्यांना उदंड आयुष्य लाभावे यासाठी भारतीय नागरिक म्हणून आपले कर्तव्य समजून गेली 15 वर्षे आम्ही हा समाज उपयोगी उपक्रम राबवत आहोत. तसेच स्थानिक पातळीवर आपले संरक्षण करण्याची जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे पाडणारे पोलीस बांधव आणि देश पातळीवरील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे ज्येष्ठ वडीलधारी नागरिकांना देखील या प्रसंगी परिसरातील असंख्य महिला भगिनींच्या वतीने राखी बांधण्यात आल्या. यावेळी बोलताना काही सैनिकांच्या भावना अनावर झाल्याचे दिसून आले. सदर कार्यक्रमासाठी सौ मीनाक्षी सतीश म्हस्के, गीतांजली सारगे, सुशांत माने, रवींद्र देवकर, सुधीर पालकर, विशाल मस्के, अनिल कांदेकर, इम्रान पुनावाला, चेतन वाकुरे, मंगेश परदेसी, स्मिता उजागरे, रत्नमाला गायकवाड, सिंधुताई मस्के, वैशाली धेंडे, सीता थापा, शोभा मस्के, विद्या जगताप, विद्या चव्हाण, अंबिका अनासने, निकिता अनासने, चैताली देवकर, ज्योती भगत, कल्पना लोहारे, प्रभा गायकवाड, कालिंदा भोरे, रुपाली हिरेमठ, स्मिता सुतार, सुनीता भोसले इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवींद्र देवकर यांनी केले तर सुशांत माने व नीता आडकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी सध्या
तुम्ही पाहतच असाल, काही सांगण्याची गरज नाही आहे. ॲक्च्युअल इथं सगळे आपल्या देशाचे रक्षण करणारे सैनिक आहेत आणि रक्षाबंधनचं औचित्य साधून ह्या सर्व शेकडो माझ्या माता भगिनी ज्या आहेत इथं रक्षाबंधन करण्यासाठी या मिलिटरी कॅम्पसमध्ये आलेल्या आहेत. आणि गेल्या 15 वर्षापासून अविरत राष्ट्रवादी काँग्रेस वडगाव शेरीचे जे अध्यक्ष आहेत आणि माजी नगरसेवक आहेत सतीशजी म्हस्के आणि त्यांच्या सौभाग्यवती, म्हणजे दरवर्षी इथं हा कार्यक्रम रक्षाबंधनचा साजरा करतायत आणि आजही तो क्षण आपण त्याची देही त्याची डोळा पाहतोय. सतीशजी माझ्यासोबत आहेत. सतीशजी, कसं वाटतं, म्हणजे कशा पद्धतीचं तुमचं नियोजन असतं हे दरवर्षी?
सर्वप्रथम सर्व भारतीय नागरिकांना उद्या संपन्न होणाऱ्या पवित्र अशा रक्षाबंधनच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपल्या कळस परिसरामध्ये भारतीय संरक्षण खात्याचं जे ग्रेप सेंटर अँड रेकॉर्ड्स हे जे युनिट आहे, म्हणजे भारतीय बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, या युनिटमध्ये आपण गेल्या 15 वर्षापासून रक्षाबंधनाचा कार्यक्रम करत असतो. कारण हे सर्वजण आपल्या देश सेवा करत असताना त्यांना त्यांच्या गावी जाता येत नाही किंवा त्यांच्या बहिणींना त्यांना राखी बांधण्यासाठी इकडे येता येत नाही. त्यामुळे आपण एक भारतीय नागरिक म्हणून आपलं काहीतरी कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य बजावत असताना त्यांच्याप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही कळस, विश्रांतवाडी, धानोरी, टिंगरेनगर या परिसरातील असंख्य महिला भगिनी या ठिकाणी अत्यंत उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणात येऊन या फौजी बांधवांना राखी बांधण्याचा उपक्रम आम्ही गेल्या 15 वर्षापासून अविरतपणे करतो आहोत आणि एक भारतीय नागरिकाची जी जबाबदारी, ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं करतोय.
माझ्यासोबत आहेत लष्करी म्हणजे अधिकारी आहेत जयंता कुमारनजी. सर जी, ऐसे मौके पे घर पे जाना नहीं होता है, तो आज का जो माहौल है क्या बताएंगे उसके बारे में आप?
हमें अच्छा ही है ताकि 15 इयर्स से पुणे से हम लोग जो है सिंगल ही रहता है, कोई फैमिली के साथ रहते हैं, कोई सिंगल रहते हैं, जिसकी बहन है नहीं है, हमें बड़े खुशी रहता है। जो आप लोग हमें भाई बहन की आके जो हमें रक्षाबंधन की जो त्यौहार है हमारे साथ जो सेलिब्रेट करता है, उसके लिए हमें बहुत खुशी होगी। आप 15 इयर्स से ही हमारे पास आ रहे, आगे भी जब तक कि हमारी डिपार्टमेंट तो पूरी आगे तक ही चलेंगे। आप लोग जो नेक्स्ट जनरेशन है वो भी आके हमें ऐसे करें तो बहुत अच्छा रहेंगे।
आप कितने साल से यहाँ पे हो?
मैं तो ऐसे 4 इयर्स पहले थे, 15 टू 19 थे, तभी भी सब लोग आते थे और अभी मैं अप्रैल में इधर आए हैं अभी।
जैसे अभी हम लोग बॉर्डर पे रहते हो या आप अभी पीस एरिया में हो, जैसे कि अभी जैसे ये जो बहनें हैं, राखी आप बंधवा चुके हो, तो घर की कमी कुछ महसूस होती है आप?
बिल्कुल महसूस होती है, घर की महसूस होती है कि हम छुट्टी नहीं जा पाते टाइम से, तो यहाँ हमारा जो सौभाग्य है वो हमको मिल रहा है।
म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं, हे फौजी बांधव जे माझे आहेत त्यांना घरी जाण्याचा योग येत नाही आणि सतीश म्हस्के आणि त्यांच्या ज्या सौभाग्यवती आहेत ताई, त्यांच्या माध्यमातून हे जे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, खरंच एक म्हणजे मनाला भिडणारं हा उपक्रम राबवतात आणि त्यांच्या या पुढील कारकिर्दीसाठी आमच्या TIMES OF PUNEकडून सुद्धा हार्दिक शुभेच्छा. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, पुणे. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.